शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि तुम्ही बघत आहात श्रीकृष्ण कृषी सल्लागार हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, अचानकपणे परत जे काय वातावरणातील जे काही टेम्परेचर असो किंवा उन्हाची तीव्रता असो, ती अचानकपणे वाढलेली आहे आणि अशा वाढलेल्या तीव्रतेमध्ये, उन्हाच्या तीव्रतेमध्ये आपल्याला कुठली कामगती ही उन्हाची करायची नाही, ते आज आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची कामगिरी, कुठलीही फवारणी तुम्हाला उन्हाची घ्यायची नाही. कारण जे काय आपलं झाड आहे टोमॅटोचं, त्याला साधारणपणे क्लाउडी कंडिशन, जे काय आबाट किंवा आभाळ वातावरण आपण ज्याला म्हणतो, त्याची सवय होती. पण अचानकपणे जर आपण त्याच्यावरती जर उन्हाच्या तीव्रतेमध्ये जर फवारणी जर घेतली तर त्याचा अँटॅगोनिस्टिक इफेक्ट आपल्याला कुठेतरी पानांच्या वाट्या होणे, पानाची जी काय अन्न तयार करण्याची प्रोसेस आहे ती मंदावणे, ज्याला आपण फोटॉन सिंथेसिस ॲक्टिव्हिटी असं म्हणत असतो, ती मंदावणे, अशा गोष्टी होत असतात. त्याचप्रमाणे दुसरी कामगती, आपल्याला कुठल्याही स्वरूपाचे उन्हामध्ये आपल्याला पाणी द्यायचे नाही. एक तर सकाळी लवकर पाणी द्या किंवा सायंकाळी लवकर पाणी द्या. त्याचप्रमाणे असं लक्षात येतं आहे की ज्या ज्या ठिकाणी टोमॅटोची बांधणी ही उन्हामध्ये होती तितक्या साऱ्या किंवा तितके गाळे आपल्याला व्हायरसनी ग्रस्त दिसायला सुरुवात झालेली आहे. कारण नकळत ज्यावेळेस आपण टोमॅटोची बांधणी करत असतो त्या ठिकाणी आपल्याला टोमॅटोला जखम झालेली दिसत असते आणि अशा जखमीमध्ये आपल्याला नकळत ती जखम ज्यावेळेस भरायचा प्रयत्न करते त्यावेळेस आपल्याला टोमॅटोवरती एक स्ट्रेसमध्ये झाड आपल्याला गेलेलं दिसतं आणि तिथे व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला दिसतो. त्याच्यामुळे कामगती करत असताना उन्हाच्या काही कामगती.